रामकृष्ण हरी मित्रांनो, हा आहे माझ्या बिझनेसचा 10वा दिवस. आज 10 दिवस झाले, त्यामध्ये 3 दिवस तर माझे सुट्टीमध्ये गेले, कारण की मला व्हायरल फिवर होता. तर आज मी इथे आल्यानंतर स्टॉल वगैरे लावला आणि लंच टाईममध्ये आपला बिझनेस असतो. लंचनंतर जे आहे आपले कस्टमर कमी होतात, कारण की जो आमचा आयटम आहे हा लंचमध्ये खाणारा जो आयटम आहे किंवा डिनरमध्ये खाणारा आयटम आहे, त्याच्यामुळे काय होतं की लंचमध्ये जास्त कस्टमर असतात. कस्टमर झाल्यानंतर कस्टमर येत नव्हते आणि पुण्यामध्ये खूप जास्त पाऊस सुरू होता. तर मी काय केलं, घरी जे बॅटर उरलं होतं ते घरच्यांसाठी पण बनवून घेतले आणि घरी बनवून घेऊन गेली. त्यानंतर असं झालं की जबाबदारी आपल्याला पूर्ण करावं लागतात. तर माझी बहिणीची तब्येत चांगली नसल्यामुळे तिचा आम्ही ब्लड रिपोर्ट केले होते, तर ते कलेक्ट करायला मी हॉस्पिटलला गेली. इथे बघू शकता, रिपोर्ट तर मिळाले होते, पण माझा नंबर यायचा होता, म्हणजे डॉक्टर यायचे होते, त्याच्या कॅबिनमध्ये मी बसून होते. त्यानंतर मी रेनकोट वगैरे घालून परत घरी आले आणि हा अशा प्रकारे माझा 10वा दिवस होता. तुम्ही अजून पण.